ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2मध्ये प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. संगमनेर सेवा समितीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे, तर नगरसेवक पदासाठी भारत चंद्रभान बोराडे आणि नगरसेविका पदासाठी सौ अर्चना सुभाष दिघे यांनी केलेल्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या वातावरणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते उत्कर्ष रूपवते यांनी देखील प्रभाग क्रमांक 2मध्ये प्रचार करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. c 24 तासशी बोलताना त्यांनी प्रभागामधील प्रलंबित प्रश्नावरती, उमेदवारांच्या कामगिरीवरती आणि शहराच्या व्हिजनवरती जोरदार भाष्य केलं. रूपवते म्हणाल्या की संगमनेरमध्ये सर्वत्र रणधुमाळी सुरू आहे. आम्ही प्रभाग क्रमांक 2 मधील भारत बोराडे आणि अर्चना दिघे यांच्या प्रचारासाठी आलो आहोत. वंचित बहुजन आघाडीनं संगमनेर सेवा समितीला दिलेला पाठिंबा हा विकासाच्या व्हिजनसाठी आहे. तसेच प्रभागामध्ये आरक्षणाचा प्रश्न, पाणीपट्टी, घरपट्टी, रस्ते, गटारे असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. 9 वर्ष प्रशासक राज असल्यानं कामं थांबली हे सत्य आहे, पण सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली कामं योग्य रीतीनं होतील यावर आम्हाला विश्वास आहे. महिला राखीव नगराध्यक्ष पदाबाबत रूपवते यांनी समोरच्या उमेदवारावरती तुफान टीका करत म्हटलंय की महायुतीचे उमेदवार खताळ यांच्यावर निशाणा साधा. समोरच्या महिला उमेदवाराचा आम्हाला आदर आहे, पण काम काय, योगदान काय, आयुष्यात काय केलं हे लोकांना सांगायला हवं. 40 वर्षांपासून काहीच झालं नाही असं सांगणं चुकीचं आहे. जुनं संगमनेर आणि आताचं संगमनेर यामध्ये खूप फरक आहे.
रूपवते यांनी नवीन चेहऱ्यांना मिळत असलेल्या जनसमर्थनाला प्रामाणिक बदलाची चाहूल म्हणून संबोधत नागरिकांना आवाहन केलं. जुने आरोप करणारे नव्हे, प्रश्न सोडवणाऱ्यांना साथ द्या. नवीन नेतृत्वच संगमनेरच्या पुढील दशकाचा चेहरा ठरेल. प्रभाग क्रमांक 2 मध्ये असे दमदार विधान आणि रंगलेल्या प्रचारामुळे निवडणुकीची लढत आणखीन तापण्याची चिन्ह दिसत आहेत.
संगमनेर नगरपालिकेची 2025ची सार्वत्रिक निवडणूक सुरू झाली आणि सगळीकडेच रणधुमाळी प्रचाराची सुरू आहे. आज आम्ही वॉर्ड क्रमांक 2 चे दोन्ही उमेदवार अर्चनाताई दिघे आणि भारतदादा बोराडे यांच्या प्रचारासाठी इथे आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण संगमनेर सेवा समिती या सगळ्याच समूहाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी पण वॉर्ड नंबर 9 मधले दोन उमेदवार आमच्या सहमतीने दिलेत. संगमनेरसाठीच एक विजन या समितीच्या माध्यमातून देण्यात आलंय आणि त्याच्याच विजनला पुढे घेऊन जात असताना आम्ही आज प्रचार करत आहोत. पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, जे काही प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या, 9 वर्षानंतर संगमनेरची निवडणूक होते, म्हणजे 9 वर्षानंतर मतदान करायला, संगमनेरसाठी मतदान करायला संगमनेरकर बाहेर पडणार आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात घ्या की कोण आपल्यासाठी पुढे काम करू शकतं, कोण आपलं विजन पुढे घेऊन जाऊ शकतं. ह्याच सगळ्या समितीबरोबर तुम्ही जर बघाल, सगळे नवीन चेहरे आणि यंग सामान्य घरातले चेहरे त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे अशा सगळ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहूया. या प्रभागातले अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत, मग तो आरक्षणाचा प्रश्न असो, एकूणच या घरांच्या पाणीपट्टी, घरपट्टी ह्या सगळ्याचा प्रश्न असो, त्याच्यासाठी पण सातत्याने आमदार सतीदादा तांबे काम करत आहेत. आता निवडणुकीच्या या सगळ्या गोंधळामध्ये आरोप प्रत्यारोप होतच असतील, पण संगमनेरची जनता ही सुजाण आहे. कोण सातत्याने ते प्रश्न मांडतंय, कोण पाठपुरावा करतंय, 40 वर्ष काहीच झालं नाही असं म्हणजे म्हणणं आणि नको ते आरोप करणं हे चुकीचं आहे. म्हणजे मी पण विरोधात काम केलेलं आहे, आम्ही पण इलेक्शन विरोधात लढले, पण काहीच झालं नाही हे म्हणणं आणि 40 वर्षाआधीचं संगमनेर तुम्ही जर बघितलं असेल आणि आताचं संगमनेर, जमीन आसमानचा फरक आहे. निश्चित अनेक कामं प्रलंबित आहेत, पण ते सतीदादांच्या मार्गदर्शनाखाली योग्य रीतीने पार पडतील असं आश्वासन मला वाटतं. खासियत ही पण आहे नगरपालिकेच्या निवडणुकीची की नगराध्यक्ष पद पुन्हा महिलांसाठी राखीव झालं. आता महिलांसाठी राखीव झालं म्हटल्यानंतर सगळ्याच पद्धतीने महिलांना त्याच्यामध्ये सहभाग घेण्याचा एक संधी मिळत असते. नगराध्यक्ष पदाला ज्या उमेदवार मिळालेले आहेत त्याच्यामध्ये संगमनेर सेवा समितीच्या वतीने डॉक्टर मैथिली तांबे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्या स्वतःही उच्च शिक्षित आहेत आणि या आधी त्यांनी अनेक क्षेत्रांमध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुण्यासारख्या संस्थेमध्ये त्या कार्यरत आहेत. जय हिंद लोक चळवळीमध्ये त्या महाराष्ट्रभर काम करतात. म्हणजे सामाजिक संस्था असतील त्या सगळ्या प्रश्नांवर त्यांनी काम केलेलं आहे. पण समोरच्या उमेदवार ज्या आहेत, निश्चित महिला म्हणून आम्हाला त्यांचाही अभिमान आहे, पण त्यांचं काम काय, त्यांचं योगदान काय, त्यांनी काय ह्याच्या आधी भूमिका मांडली आहे, सार्वजनिक आयुष्यात काय केलं, हे कदाचित त्यांनीही मांडायला हवं. नाही तर जसा घराणेशाहीचा आरोप लागतोय तसं फक्त त्यांच्या भाऊजई आहेत आमदारांच्या म्हणून जर उमेदवारी मिळालेली असेल तर चुकीचं आहे. संगमनेरकरांनी पण हे लक्षात घेतलं पाहिजे की ती महिला तुमच्यासाठी काय करू शकते, तिने आधी काय काम केलंय, हे पण थोडंसं आपण लक्षात घेतलं पाहिजे.
संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025 ही आमचे उमेदवार संगमनेर सेवा समितीच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी मैथिलीताई तांबे आणि प्रभाग क्रमांक 2 मधून सो अर्चना दिघे आणि जेंट्स उमेदवार भारत बोराडे असे आमचे दोन उमेदवार आहेत. आमचे निशाणी सिंह आहे. सिंहाचं बटन दाबून उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावे ही विनंती. आणि वेळोवेळी आमच्या प्रभागातले असो, कुठले असो, सगळे काम सत्यजित दादांनी मार्गी लावलेले आहेत. आणि आमच्या प्रभागात सातत्याने समोर येणारा प्रश्न म्हणजे आरक्षण. आरक्षणाच्या विषयावर प्रत्येकजण वेगवेगळ्या आपापली प्रतिक्रिया देतात, आपापल्या पद्धतीने मांडतं. पण आमच्या दादांनी 2.0 व्हिजन समोर घेऊन आले. त्या व्हिजनमध्ये दादांनी प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे. आमच्याकडं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही कोणत्याही नागरिकांनी येऊन विचारावं, आमच्याकडं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि आरक्षणाचा विषय फक्त मालदा रोड किंवा प्रभाग क्रमांक 2 इथलाच नाही, तो बऱ्याच ठिकाणचा आपल्या संगमनेर शहरातला विषय आहे. आणि प्रत्येक विषयावर आमची टीम काम करते, सत्यजित दादांची टीम काम करते, सत्यजित दादा स्वतः त्यात लक्ष घालून आहे. आणि सर्वांचं कसं प्रश्न मार्गी लावता येईल, सपोज आमचं मालदा रोड असो किंवा आमचं रामनगर असो किंवा महात्मा गांधी नगर असो किंवा गार्डनचा विषय आहे समजा, या गोष्टी आहेत त्यावर प्रत्येक गोष्टीवर म्हणजे बारीक नजर ठेवून काम चालू आहे. आणि 100% आपला प्रयत्न असाच आहे की त्या लोकांना न्याय द्यायचा, की जे शास्तीकर जो आहे तो कसा माफ केला जाईल. आता याच्या आधी पण विधानसभेत पण दादांनी आवाज उठवला होता यावर, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पण आता काही कारणांमुळं
तुमच्या मिसेस जे संगमनेर वार्ड क्रमांक 2 मधून उभे आहे, काय विजन आहे तुमचे? नागरिकांचे काय प्रश्न आहे, काय सॉल्व्ह करणार आहात आपण, काय त्याच्यावर उत्तर देणार आहे?
तर आमचा मूळ प्रश्न आहे की समजा रामनगर असो किंवा महात्मा गांधी नगर असो, या वाड्यांमधले घरपट्टी चालू करणे किंवा आमचं मालदा रोड आहे, मालदा रोडचा आरक्षणचा सगळ्यात मोठा विषय. आमचे भारत भाऊ पण ते पूर्ण लक्ष देत आहेत, ते पूर्ण माहिती गोळा करतायत. त्या पूर्ण माहिती घेऊन कसं त्याच्यावर काय पर्याय करता येईल, आमचे दादा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. दादांचा पूर्ण अभ्यास यावर चालू आहे. आपण लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न आपला चालू आहे. आपल्या 2 नंबर प्रभागातील रस्ता असो, स्ट्रीट लाईटचा विषय असो, कचऱ्याचा विषय असो, ते व्यवस्थित चालूच आहे, पण आणखीन चांगलं कसं करता येईल यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आणि वेळोवेळी सगळ्या गोष्टींचा उपाय करणे, कोणत्याही नागरिकांना आम्ही सहज उपलब्ध राहू. आम्ही झोपडपट्टीतलेच उमेदवार आहोत, त्यामुळे तुम्ही गरिबांची आम्हाला पूर्ण जाण आहे. आम्ही गरीबच आहोत आणि गरिबीतूनच साहेबांनी आमची जबाबदारीच दिलेली आहे. तुम्ही तुमचे प्रश्न सोडण्यासाठी तुम्ही स्वतः तयार व्हा, असं आमच्या साहेबांचं विजन आहे. दादांचं पण विजन तेच आहे का गरिबांचे प्रश्न आता गरीब असल्याशिवाय सोडू शकत नाही, असं त्यांचं विजन. त्यानुसारच आम्हाला उमेदवारी पण त्यांनी दिलेली आहे की तुमचे प्रश्न तुमचे स्वतःला जास्त माहिती असतात बुवा, बाहेरून आहेत उमेदवारांचं ते शक्य होत नाही. तुम्ही इथं स्थानिक असल्यामुळे तुम्हाला सगळे प्रश्न माहिती आणि ते तुम्ही सोडवशाल, असे या मार्गानेच आम्हाला पूर्ण त्यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही त्याच्यावर 100% उतरू, आम्हाला याची खात्री. भारत भाऊंचाही चांगला संपर्क आहे, अर्चनाचा आहे, माझ्या माध्यमातून माझाही खूप संपर्क आहे आणि आम्ही तुम्हाला सहज अवेलेबल होणार. भारत भाऊंचं दुकानच मालदा रोडला आहे, ते कधीही तुम्ही जाता येता त्यांना भेटू शकता. आणि मी तर इथंच राहिलं आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. मला जर कोणी फोन केला तर मी तसं प्लंबिंग व्यावसायिक असल्यामुळं माझं प्रत्येक घरी घरी जाणं आहे आणि कोणालाही मी सहज उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळं पूर्ण विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवू शकता.
नागरिकांना काय आव्हान करणार आहात तुम्ही?
नागरिकांना आम्ही असं आवाहन करतो की आम्ही सर्वसामान्य उमेदवार आहोत, सर्व नवीन चेहरे आहोत, काही असो किंवा अर्चना असो किंवा भारत भाऊ असो, आम्ही सर्व नवीन उमेदवार आहोत, नवीन जोशात आम्ही काम करणार आहोत आणि तर तुमचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आम्ही शांत बसणारच नाही. तुम्ही 100% आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करू शकता, आम्ही याची ग्वाही देतो.
मी भारत चंद्रभान बोराडे, नगरपालिका निवडणुकीमधून मला संगमनेर सेवा समितीकडून उमेदवारी मिळाली असून व नागरिकांचे मूलभूत छोटे छोटे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आमच्या वॉर्डमध्ये वॉर्ड नंबर 2मध्ये महत्त्वाचा विषय आरक्षणाचा आहे. सतीश दादांनी तो मार्गी लावलेला आहे, तो अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याच्यावर दादांचं काम चालू आहे. नक्कीच तो येणाऱ्या काळामध्ये ते काम पूर्ण होईल. आरक्षणाचा विषय ते मार्गी लावतील, हे आश्वासन मी दादांतर्फे तुम्हाला देतो.
शावी शेख, C 24 तास, Sangamner.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.